आता एक धक्कादायक घटना समोर येते. टोल नाक्यावर ऑपरेटरला वाहनानं चिरडलंय. बल्लारपूरच्या विसापूर टोल नाक्यावर हा थरार झाला. सीसीटीव्ही फुटेज सध्या समोर आलंय. तर सोशल मीडियावर हे सीसीटीव्ही फुटेज मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेलं आहे. टोल वाचवण्याच्या उद्देशाने एका वाहन चालकानं चक्क टोल नाक्यावरील ऑपरेटरला वाहनाखाली चिरडून पळ काढल्याची धक्कादायक घटना घडली आहे. W C B T R L टोलनाका विसापूर इथं ही धक्कादायक घटना घडली आणि या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अनवर शेख यांच्याकडून. अनवर, टोल नाक्यावर या ऑपरेटरला या वाहनानं चिरडलं, या वाहन चालकावर काही कारवाई करण्यात आली आहे का?
नक्कीच ही बल्लारपूर Chandrapur महामार्गावर जे टोल नाका आहे विसापूर येथील, त्याच्यावरील हे थरारक घटना आहे. पोलिसांनी फुटेज सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलेले आहे आणि जे वाहन आहे टाटा आहे त्याला आता त्यांची शोध सुरू आहे, परंतु अद्यापही त्या जो चालक आहे तो आता सापडलेला नाही आहे. जे Chandrapur बल्लारपूर जे येणं जाणं करत होती जे वाहनं आहे ती डेकोरेशन वाल्याची असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे, परंतु अजूनही पोलिसांना ते चालक सापडलेला नाही.
निश्चित अनवर, त्यामुळे एकंदरीतच या चालकाचा शोध आता कशा पद्धतीने घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद अनवर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.